डॉक्टर, अयो, doctor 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 doctor, पोटात दुखतंय.
एक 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 minute, एक मिनिट, काय झालं मला सांगा? तुम्ही रात्री काय जेवलात?
मावरं खाल्लं मी, मावरं मावरं.
अच्छा, फिश.
हा हा, फिश खाल्लं.
बसा बसा बसा. फिश खाल्लात? बरं, मला सांगा मग संध्याकाळी चहा सोबत काय खाल्लात?
ए सुक बोंबील असं डुंबून डुबुक असं खाल्लं त्याची.
चहा सोबत?
अरे जाम भारी लागतंय. म्हणजे असं त्याला असं खरपूस असं भाजून घ्यायचं, कडक जायला का असं डुबुक डुबायचं खायचं. अरे खारीपेक्षा जाम भारी रे.
बरं बरं, ठीक आहे. दुपारी जेवताना काय जेवलात?
हे आपलं सुरमई पापलेट.
इतके फिश खाल्लेत?
हा,
तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या पोटात तुम्ही फिश टँक तयार केलेला आहे.
काय बोलतोय?
आपण जरा चेक करूया.
हा हा
एक मिनिट. हा,
हा,
जरा लांब श्वास घ्या.
एक मिनिट. हा,
फालतू कानपडा पडेल असं काय फालतू जोक मारायचे नाही ह्यांच्यासारखे, कळलं?
Sorry sorry.
लांब श्वास घ्या. अहो, लांब श्वास सोडा. नाही, आधी करायला पाहिजे होते, बरोबर. लांब श्वास सोडा, लांब श्वास सोडा, सोडा सोडा. अरे तुम्ही जिवंत मासे खाल्ले की काय?
हा, काय बोलतोय?
हो, मासे पोहतायत आतमध्ये, पोट दुखणारच ना.
अरे बापरे, अच्छा अच्छा, जाम भारी. म्हणजे हा तरच आहे म्हणा. काही करायचं डॉक्टर? डॉक्टर तुम्ही काही पण करा, तुम्ही काही पण करा, आपण माझ्यावर इलाज करा, उपचार करा.
करतो मी, करतो.
डॉक्टर डॉक्टर ही चैन घ्या पाहिजे तुमच्याकडे, माझ्यावर उपचार करा डॉक्टर.
एक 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 सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. ही एवढ, हो हो हो, एवढा खर्च नाही आहे, फक्त 20 रुपये माझी फी आहे. औषध.
फक्त 20 रुपये?
हा,
औरत चिंदी आदर जायलाय म्हणा.
नाही नाही,
अरे सकाळी येतो ना बँकेतून मी 10,000 रुपये करून आलं तर आवराचाच.
कसं आहे माहितीये का, लोकांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. कारण नसताना मी लोकांना लुबाडत नाही.
अच्छा,
20 रुपयात तुम्हाला मस्त गोळ्या देतो, विषय संपून जाईल.
बर बर, हो हो हो.
ओके, पटकन तुम्हाला गोळ्या देतो. हा बायको बोल.
हॅलो, काय करताय?
हा, आता दवाखान्यात उपचार करतो, दुसरं काय करणार मी? काम काय ते बोल.
ऐका, आपल्या आबांची पंचाहत्तरी माहिती आहे ना, ती आपल्याकडे साजरा करायची आहे.
हा हो, माहिती आहे मला.
त्याच्यासाठी मी 20 किलो बिर्याणी मागवली, 8,000 रुपये लागणार आहेत. येताना बँकेत जा आणि 8,000 रुपये काढून आणा. हा
8,000 बँकेत नाही आहेत ग?
मग?
आहेत आहेत. नाही, पेशंट आहे, मी जरा नंतर फोन करतो. ओके. हां
हा हा, बाय बाय बाय.
डॉक्टर,
हां, मी हो तुम्हाला गोळ्या देतो. पण मला आधी सांगा, गोळ्या घ्यायच्या आधी तुमच्या पोटात असा मुरडा मारतो का हो तुम्हाला?
हा बुरडा बुरडा मारतो डॉक्टर, बुरडा मारतो मारतो, बुरडा मारतो.
आपल्याला डिटेलमध्ये चेक करायला लागेल. एक सेकंद, एक सेकंद, आपण जरा चेक करूया. लांब श्वास सोडा, लांब श्वास सोडा, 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 सोडा. ओ my God, हो मुरडा नाही पोटामध्ये, मासे मुजरा करतायत.
मग काय बोलता?
हो हो,
म्हणजे पोटात मासे मुजरा करतायत? अरे बापरे, आता काय करायचं? म्हणजे आता माशांवर पण मला पैसे उडवायला लागतील. असला मग
तसं नाहीये, मुजरा थांबवायचं त्यांचा, कळलं का तुम्हाला?
थांबा थांबा, तुम्हाला पाहिजे तर किती पैसे पाहिजे लागतील? तुम्ही त्यांना घ्या, मग तुम्हाला थांबा या पहिलं.
एक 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 हो हो हो, हे बघा, फार नाही, आपण काय करू, आपण इंजेक्शन देऊन टाकूया आणि त्यांना माशांना बेशुद्ध करून टाकूया.
I I I I
फक्त इंजेक्शनची किंमत 8,000 रुपये.
किती?
नाही नाही, माझी फी 20 रुपये, पण इंजेक्शनची किंमत 8,000 रुपये होतील असं म्हणतो मी तुम्हाला.
8,000 रुपये झालं तरीच बोललो, मला काही साधा सुद्धा आजार नसणारच.
हा तेच म्हणतोय मी.
मी ऍक्च्युली 10,000 रुपये असं बांधून आलो होतो म्हणत की 10,000, तुम्ही 8,000तच पटवलं. Thank you thank you.
द्या ना, द्या प्लीज,
ए 8,000 तुम्ही,
thank you.
ए 8,000, हा म्हणजे 2,000 काढले ना.
मोजून येते, हरकत हरकत हरकत, क्या बात आहे. ओके, आता मी तुम्हाला इंजेक्शन देतो.
हो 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 हा
ओके, झोपा इकडे, उशी इकडे, उशी. ओके, मारलेलं नाहीये, मारलेलं नाही, थांबा जरा, थांबा, उगाच काय काहीतरी. हे बघा, एक सेकंद, एक सेकंद जरा. ओके चल, ओके ओके. आता इंजेक्शन दिलंय, थोडा आराम करा, गोळ्या घ्या, मी तुम्हाला डोस समजावून सांगतो. या.
ठीक.
हां हाय बायको बोल.
आपल्या बंड्याची फी भरायची शाळेची 50,000 रुपये. त्याच्या शाळेतून फोन आला होता.
किती?
50,000 उद्या नाही भरले ना तर त्याला शाळेतून काढून टाकतील हो. तुम्ही बँकेत जा आणि 50,000 रुपये घेऊन या. हा
अगं 50 तर बँकेत आहेत, आहेत, थांब, मी मी हा मी बघतो मी, हा बघतो मी.
हा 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 हो हा हा ओके हो हो.
हा डॉक्टर, मी निघू?
नाही, एक सेकंद, बसा बसा ना तुम्ही, बसा बसा. अरे कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला डोस समजावून सांगतो, पण मला असं वाटतं की असं लुटूपुटूची लढाई करण्यापेक्षा आपण डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक करूया का?
तुम्ही डोस सांगताय का ढोस सांगताय?
तसं नाही, म्हणजे मी इंजेक्शन दिलं आणि समजा ते सगळं इंजेक्शन एकाच मासाने पिऊन टाकलं तर काय होईल?
अरे मग तो फुलटू होईल, हावऱ्यासारखं तो प्याला तर फुलटू नाही का होणार तर?
नाही बरोबर, बाकीचे मासे ते राडे करतील ना, त्यांचं महत्वाचं काहीतरी करायला पाहिजे.
हा हा हा
त्यांना इंजेक्शन देऊन आपण बेशुद्ध केलं ना, मगाशी केलं तसं, आता आपण दुर्बीण टाकून त्यांचा सगळा खात्माच करून टाकू.
अच्छा, म्हणजे तुम्ही दुर्बिणीतून हे सगळं करणार?
हा, ही दुर्बीण आहे, ऑपरेशनची दुर्बीण. ऑपरेशन करणार नाही दुर्बिणीतून.
ऑपरेशन?
हा.
ऑपरेशन?
हा.
चालेल, तुम्ही आधी बोलत गोळीने बरं होईल, मग बोलत तुम्ही इंजेक्शन बरं होईल, आता डायरेक्ट ऑपरेशन?
कसं आहे माहितीये का, लोकांची सेवा करणं माझं कर्तव्यच आहे.
अरे पण त्या कर्तव्याचे किती पैसे सांगशील का नाही?
ऍक्च्युली 50,000 तुम्हाला द्यावे लागतील.
अरे पण वसर्या, तू 20 रुपयात मला बरं करणार होतास ना रे.
नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर तुमचं. कसं आहे माहिती आहे बघा, आता मी इंजेक्शन दिलंय, त्यातून ते बरं व्हायला 10-12 दिवस लागतील. पण दुर्बिणीने मी काय करेन, प्रत्येक मासा शोधेन, पकडेन आणि मारून टाकेन त्याला. म्हणजे टेन्शनच नाही ना, टेन्शनच नाही असं म्हणतोय मी.
हा हा 50,000?
हा, फक्त 50,000 द्यावे लागतील तुम्हाला. हां
अरे बापरे, नाही नाही, कॅश वगैरे नाहीत माझ्याकडे.
हां,
नाही, कार्ड पण नाही मी आणले हो.
ती चैन काढा ना, चैन चालेल मला.
चेन चालेल?
हां, तुम्ही असं काय करताय? Thank you, thank you very much. Okay. हां हां, तुम्ही झोपा आता मस्तपैकी, मी दुर्बिणीनं ऑपरेशन करतो. हां, झोपा, पटकन घ्या.
हा, जरा वरपर्यंत द्या.
वर पण कशाला झोपायचं, थांबा 2 मिनिटं. ओके, आता मी जरा कट. ए थांबा थांबा, काय काय झालं, काय काय केलंच नाही मी अजून. थांबा थांबा ना, मी जर असं कट मारतो.
अरे कट मारणार तुम्ही, कट करणार? अरे
नखा एवढा कट मारणार आहे, फक्त नखा एवढा कट.
अच्छा, हा, नका अरे कट चालेल.
हा हा, तिकडे बघा. ओके, चल, झालं झालं. ओके, काम फत्ते. दुर्बीण टाकले, आता मस्तपैकी आपण सगळं व्यवस्थित करणार.
टाकली टाकली तुम्ही, ज्याला कळलं पण नाही.
Yes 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 yes. <laughs>
एवढं हलका आहे तुमचा.
एक सेकंद, ही ना पण आता फोन.
हॅलो हॅलो, ऐका ना, मी काय म्हणते, आपण हे घरच विकून टाकूया.
हा,
या घरात ना खूप प्रॉब्लेम्स होत आहेत हो. फक्त 30 लाख रुपये मॅनेज करा, बाकीचे हे हा घर फ्लॅट विकून आपल्याला होतील. हां,
आणतो आणतो आणतो.
हॅलो, कोण बोलतंय?
हा
आवाज कसा बदलला तुमचा? हॅलो, काय?
नाही, आता थोड्या वेळाने चेहरा पण बदलणार आहे.
हॅलो.
अरे ठेव पण, ठेवा चल, ठेव पण.
एक माझ्या बायकोचा फोन असणार.
अच्छा, असा आहे तो वासार्या.
<laughs> नाही, काय काय माहिती आहे का, हां
आ म्हणजे फोन आला तर लगेच तुझी उपचार पद्धत बदलते ना.
नाही नाही तसं
आता 30 लाखाचं काय करणार आहेस? काय करशील आता 30 लाखाचं?
ॲक्च्युली मला असं वाटतं तुमच्या किडनीचा पण प्रॉब्लेम असू शकतो, म्हणजे ते आपण त्याचं ऑपरेशन केलं की होऊन जाईल सगळं.
नाही नाही, मला काय वाटतं, मी जरा उपचाराची आयडिया माझी वेगळी आहे, ती मला सुचली आता.
काय काय
मी डायरेक्ट डॉक्टरचं मर्डरच करणार आहे, म्हणजे माझं पोट दुखायचं बंदच होणार आहे.
ऐका ना, मी काय म्हणतो, हे बघा हे बघा, मी इथे दुर्बीण आतमध्ये ठेवलेली आहे, ती मी काढणार नाही, लक्षात ठेवा.
वसर्या, करगुटात अडकवली साईज दुर्बीण न मला सांगतोस अडकवली साईज, आता तुला तर सोडतच नाही.
हं ऐका ना, मी ऐका, दोन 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 मिनिटं ऐका. हे बघा हे बघा, एक.